मानसीच्या आयुष्याला उद्ध्वस्त करणारी ही धक्कादायक कथा तुम्हाला अंतापर्यंत खिळवून ठेवेल. एक आदरणीय आई जी आपल्या मुलाला आदित्यला एकटीने वाढवते, त्याच्याच भयानक विश्वासघाताला बळी पडते. जयंत तिचा नवरा परदेशात असताना तिला गरोदरपण आणि अंमली पदार्थांचं व्यसन असल्याचं कळतं. पण सत्य उघड होतं की तिचा मुलगा तंत्रज्ञान आणि चुकीच्या संगतीमुळे तिच्याशी निषिद्ध कृत्य करतो. ही कथा प्रेम, विश्वासघात आणि पश्चातापाची आहे. यातून तुम्ही काय शिकता? खाली तुमचं मत शेअर करा आणि ही कथा मित्रांना पाठवा, जेणेकरून तेही धडा घेतील. नमस्ते आणि ईश्वराची शांती आणि आशीर्वाद तुम्हा सर्वांवर असो आणि तुमचं माझ्यासोबत नव्या कथेत आणि गोष्टीत स्वागत आहे. चला तर आपण आजची कथा सुरू करूया. माझं नाव आहे मानसी. माझं वय 45 वर्ष आहे. माझं लग्न झालंय जयंत सरांशी. आम्हाला जवळपास 20 वर्ष लग्न होऊन झाली आहेत. ईश्वराचा आभार, आम्ही दोघेही खूप आदर, नैतिकता आणि शिक्षण आणि संस्कृतीच्या उच्च पातळीवर होतो. आमचं लग्न पारंपरिक पद्धतीने झालं, पण त्यात खूपच खूप आदर होता आणि आता आमच्यातील अंतर असूनही मी त्यांच्यासाठी खूप आदर आणि कदर ठेवते. मी तुम्हाला आमच्या आयुष्याबद्दल थोड्या तपशिलात सांगेन, जेणेकरून तुम्हाला समजेल की आम्ही कसं जगत होतो. अर्थातच मी आणि तो जेव्हा लग्न केलं तेव्हा सुरुवातीच्या आयुष्यात आम्ही खूप स्थिर आणि अगदी सामान्य आयुष्य जगत होतो, ज्यात काही फार चांगलं किंवा वाईट नव्हतं, अगदी रुटीन होतं. आणि याचं कारण अर्थातच आम्ही दोघांचं काम, आमचं रोजचं काम आणि जबाबदाऱ्या ज्या लग्नादरम्यान आमच्यावर होत्या. या लग्नादरम्यान ईश्वराने मला एका मुलाचा आशीर्वाद दिला. तो माझा मुलगा आदित्य. आणि हे अर्थातच कारण मी लग्नानंतर काही वर्षांनी आणि आमची आर्थिक परिस्थिती ईश्वराचा आभार खूप चांगली होती. पण तरीही मला माझा नवरा आला आणि म्हणाला की त्याला परदेशात काम करायचं आहे. अर्थातच मी सुरुवातीला विरोध केला आणि त्याला म्हणाले, का आपण ईश्वराचा आभार खूप चांगलं आयुष्य जगत आहोत आणि आपल्याला कशाचीही कमतरता नाही. तो मला म्हणाला, हा प्रश्न पैशांचा नाही, मला माझ्यासाठी एक नाव आणि करिअर बनवायचं आहे आणि ही पण चांगली गोष्ट आहे की मी परदेशात काम करेन. आणि याशिवाय उत्पन्न आणि पैशांचा प्रश्न आहे की ते जास्त आणि अनेक पटींनी वाढेल आणि मी आपलं भविष्य सुरक्षित करू शकेन. मी त्याला म्हणाले, भविष्य? आपण ईश्वराचा आभार चांगला आहोत. काहीही झालं, माझ्या आणि त्याच्यात थोड्या साध्या चर्चेनंतर अर्थातच मी त्याच्या निर्णयाला मान्यता दिली. आणि जरी त्याने माझं मत विचारलं नसतं तरी तो मला सांगत होता की त्याला एक ऑफर आली आहे आणि तो आधीच त्याला मान्य आहे आणि तो मला सूचित करत आहे की तो आपलं आयुष्य परदेशात घालवणार आहे. त्याने मला विचारलं, तू माझ्यासोबत येशील का किंवा कसं? मी त्याला म्हणाले, तुला काय वाटतं? तो म्हणाला, मला वाटतं तू इथेच राहावंस, कारण जर आपण तिथे गेलो तर आपण काहीच केलं नाही. मी त्याला म्हणाले, ठीक आहे आणि मी इथेच राहीन, कारण मला इथून जायचं नाही. अर्थातच जेव्हा तो प्रवासाला गेला आणि काम करू लागला तेव्हा मला वाटलं की त्याला थोडं लोभ लागला आहे पैशांबाबत थोडं, की जेव्हा तो सुट्टीवर येतो, उदाहरणार्थ त्याला भेटवस्तू आणि बरंच काही आणावं लागतं, याशिवाय विमानाचं तिकीट. म्हणून त्यांनी मला सुचवलं की तो प्रत्येक 4 वर्षांनी एकदा येईल. याशिवाय तिथे असलेल्या व्यस्ततेमुळे आणि त्यांनी मला काही कारणं आणि निमित्त सांगितली आणि असं काही.
तो प्रवासाला गेल्यानंतर थोड्या वेळाने या काळात ईश्वराने मला एका मुलाचा आशीर्वाद दिला आणि मी आणि तो एकटेच राहत होतो आणि मी त्याला माझं संपूर्ण आयुष्य दिलं होतं. आणि अर्थातच मी कामावरून घरी आणि घरातून कामावर, आणि माझे कोणतेही संबंध नव्हते, कोणाशीही संपर्क नव्हता आणि मी स्वतःशीच खूप खूप राहत होते. आणि ईश्वराचा आभार, मी चांगल्या नैतिकतेसाठी, उदारतेसाठी आणि आदरासाठी ओळखले जाते. मी आणि माझा मुलगा एकटेच गिझा येथील एका चांगल्या अपार्टमेंटमध्ये राहत होतो आणि त्याचा बाबा, जसं मी तुम्हाला सांगितलं, प्रत्येक 4 वर्षांनी एकदा यायचा. वर्ष निघून गेली आणि काहीही बदललं नाही आणि माझा नवरा इतक्या वेळानंतरही परत आला नाही, जोपर्यंत माझा मुलगा जो 12वीला होता त्याचं वय जवळपास 18 वर्ष झालं. त्यावेळी माझं आयुष्य रुटीन होतं. एके दिवशी मला स्वतःला खूप खूप थकलेलं आणि खूप खूप कंटाळलेलं वाटत होतं. आणि हा विषय एकदाच नाही आला. गेल्या वर्षभरात मला नेहमीच चक्कर येणं, असंतुलन, थकवा आणि कंटाळा जाणवत होतं. हा विषय मला खूप वेळा यायचा आणि अर्थातच कोणत्याही स्त्रीप्रमाणे मी माझं डोकं मोठं करायचे आणि म्हणायचे काही हरकत नाही, कदाचित मी कामामुळे थकले आहे, कदाचित मला काही माहीत नाही विचारांमुळे. म्हणून मी सुरुवातीलाही थकवाची भावना दुर्लक्षित करायचे, पण मला दिसलं की हा विषय पुन्हा पुन्हा होत आहे आणि वाढत आहे. मी तुम्हाला सांगते, जवळपास 1 वर्ष मी थकलेली आणि कंटाळलेली आहे अशीच गेलं. शेवटी मी माझ्या एका मैत्रिणीशी बोलले. ती मला म्हणाली, तू स्वतःवर का गप्प बसतेस मानसी माझ्या प्रिय, का नाही तो तपासणी करत? मी तिला म्हणाले, कशावर तपासणी करू? काही विशिष्ट नाहीये, मी फक्त थकलेली आहे. ती म्हणाली, जा आणि स्वतःची खात्री कर, चेकअप कर, जा बाई डॉक्टरांकडे, तुला काय हरकत आहे? जर काही झालं तर तुझ्यासाठी, तुझ्या मुलासाठी आणि तुझ्या नवऱ्यासाठी ईश्वर तुझं रक्षण करो आणि असं सगळं. मी तिला म्हणाले, ठीक आहे, तू बरोबर आहेस. तिनेच मला यासाठी प्रोत्साहन दिलं. मी खरंच डॉक्टरांकडे गेले आणि त्याला माझ्या लक्षणांबद्दल सांगायला सुरुवात केली. नमस्ते डॉक्टर. त्याने मला म्हणालं, नमस्ते मॅडम, तुमचं वय किती आहे? मी त्याला माझं वय सांगितलं. तो म्हणाला, काय झालं, तुला काय जाणवतं? मी त्याला म्हणाले, मला नेहमी डोकेदुखी, नेहमी थकवा, नेहमी कंटाळा, नेहमी मूड खराब आणि खूप खूप झोप येते. मला त्याचं कारण माहीत नाही. आणि जेव्हा मी जागी होते तेव्हा मी ताजी होत नाही, म्हणजे कितीही झोपले तरी मी जागी होते तेव्हा नीट नसते. तो म्हणाला, ठीक आहे. त्याने माझी तपासणी केली, मला तपासणीच्या टेबलवर बसायला सांगितलं. अर्थातच तुम्हाला माहीत आहे, आजकाल बहुतेक अंतर्गत रोगतज्ज्ञांकडे त्या मशीनचा वापर होतो. आणि त्यांनी तपासणीसाठी प्रगत तंत्रज्ञानाचा वापर केला. त्याने माझी तपासणी केली आणि माझ्याशी गप्पा मारल्या. तू विवाहित आहेस का? तुझा नवरा काय करतो? मी त्याला म्हणाले, माझा नवरा प्रवासाला आहे, तो प्रत्येक 4 वर्षांनी एकदा येतो. मग तो मला म्हणाला, ठीक आहे, मला फक्त तुझ्याकडून काही चाचण्या करायच्या आहेत आणि बस. मी तपासणीच्या टेबलवरून खाली आले. त्याने माझ्यासाठी चाचण्या लिहिल्या ज्यांच्या आधारावर तो हा विषय नीट समजेल आणि म्हणाला, काही काळजीचं नाही, फक्त या चाचण्या कर आणि अमुक एका तारखेला पुन्हा तपासणीसाठी ये. अर्थातच मी त्याच्याकडून बाहेर पडले आणि मी थकलेली आणि कंटाळलेली होते.
पण मला माहीत नाही, त्याने मला कोणतंही औषध लिहिलं नाही किंवा काहीही नाही. मी म्हणाले, ठीक आहे. मी खरंच माझ्या चाचण्यांकडे लक्ष दिलं आणि त्या जलद केल्या आणि मग पुन्हा तपासणीसाठी परत गेले. आणि मला स्वतःला अशा परिस्थितीत सापडले जी मी कधीही आयुष्यात किंवा माझ्या कल्पनेतही अनुभवली नव्हती. मी पाहिलं की डॉक्टर मला म्हणत आहे, पहा मॅडम मानसी, मला तुला आधी शांत राहायला सांगायचं आहे. मी त्याला म्हणाले, मी खूप शांत आहे. तो म्हणाला, म्हणजे तू दिसतेस एक आदरणीय स्त्री आणि हे तुला दिसण्यावरून खूप स्पष्ट आहे. पण मला एक गोष्ट समजून घ्यायची आहे, तू अंमली पदार्थ का घेतेस? मी त्याला म्हणाले, काय? तो म्हणाला, खरं सांगतो, तुझ्या चाचण्यांमध्ये आणि आणखी एक गोष्ट आहे ज्याबद्दल मला संशय होता, पण अर्थातच मला सर्व चाचण्या कराव्या लागल्या कारण मला माहीत नाही तुला हे कसं सांगावं. मी त्याला म्हणाले, नाही, मला समजावं अंमली पदार्थ काय? मी माझ्या आयुष्यात कधीही अंमली पदार्थ घेतले नाहीत. तो म्हणाला, खरंच? म्हणजे तू कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ घेत नाहीस? मी त्याला म्हणाले, नाही, अर्थातच, आणि मी असं का करेन? तो म्हणाला, पण तुझ्या चाचण्यांमध्ये सांगितलं आहे की तू अनेक प्रकारचे अंमली पदार्थ घेतेस. तू तुझ्या दिवसात काय करतेस? तुझ्या आयुष्यात काय करतेस? तू कदाचित झोपेच्या गोळ्या घेतेस, तू कोणत्याही प्रकारच्या गोळ्या घेतेस, मला समजाव. मी त्याला म्हणाले, नाही, अर्थातच मी असं काही घेत नाही. मी इथे आले कारण मला नेहमी झोप येते आणि मला त्याचं कारण समजत नाही. जर मी काही घेतलं असतं तर मी काहीतरी सांगितलं असतं. मी तपासणी का करायला आले? तो म्हणाला, मला खरंच माहीत नाही तुला आणखी काय सांगावं. आणि तू आता गरोदर आहेस आणि तू म्हणतेस की तुझा नवरा प्रत्येक 4 वर्षांनी एकदा येतो. मग तुझा नवरा गेल्या काळात कुठे होता? मी त्याला म्हणाले, नाही, माझा नवरा जवळपास 2 वर्षांपासून आला नाही. गरोदर कसं काय? तो म्हणाला, नाही, तू गरोदर आहेस आणि माझ्यासमोर स्पष्ट आहे की तू गरोदर आहेस. मी इतक्या धक्क्यात होते की मला तेव्हा लक्षातही आलं नाही की तो मला म्हणाला की तू कितव्या महिन्यात गरोदर आहेस. मला असा हिस्टिरिया आला जो असामान्य होता. गरोदर? माझ्या आयुष्यात कोणी मला स्पर्श केला नाही. माझा नवरा प्रवासाला आहे, तो प्रत्येक 4 वर्षांनी एकदा येतो. आणि तरीही मला कधीही रिकामेपणा जाणवला नाही आणि मी इतर अनेक स्त्रियांप्रमाणे मैत्री किंवा मित्र बनवले नाहीत. आणि ईश्वराचा आभार, मी खूपच धार्मिक आहे. माझा नवऱ्याबद्दल खूप आदर ठेवते. जरी माझं त्याच्याशी मतभेद असले की तो प्रवासाला जातो आणि मला सोडतो, पण मी त्याचा आदर आणि कदर करते. आणि माझ्या आयुष्यात मी कधीही असं काही केलं नाही त्याचा मला पश्चाताप व्हावा किंवा असं काही, आणि मी कधी त्याचा विश्वासघात केला नाही किंवा विचारही केला नाही. मी कशी गरोदर आहे? डॉक्टर, नक्कीच काहीतरी चूक आहे. नाही, नाही, नाही. आणि डॉक्टर मला म्हणाला, मी ईश्वराची शपथ घेतो, तू गरोदर आहेस. तुझ्या चाचण्या हे सांगतात आणि मी केलेली तपासणी हे सांगते, आणि चाचण्या सांगतात की तू अंमली पदार्थ घेतीस आणि तुझ्या शरीरात अंमली पदार्थांची पातळी खूप जास्त आहे. म्हणजे ही थोड्या काळाची गोष्ट नाही. मी त्याला म्हणाले, नाही, मी काहीही घेत नाही आणि मला आता याचं स्पष्टीकरण हवं आहे. तो म्हणाला, खरं सांगायचं तर माझ्याकडे याचं स्पष्टीकरण नाही. काहीतरी घडत आहे आणि मला माहीत नाही. तुला हे माहीत आहे का नाही?
मी डॉक्टरांकडून बाहेर पडले. मी पूर्णपणे कोलमडले होते. मी थकलेली होते. मला काहीही समजत नव्हतं. मी विचार करत होते, माझं डोकं काम करत होतं, मी स्वतःचा आढावा घेत होते, माझा दिवस आढावा घेत होते, माझं आयुष्य आढावा घेत होते. मी स्वतःवरच शंका घ्यायला लागले. खरंच मी काहीही केलं नाही? हे ईश्वरा, हे काय आहे? हे कसं? मी घरात घडणाऱ्या गोष्टींचा विचार करायला लागले की मी घरी गेल्यावर काय होतं आणि माझं डोकं काम करत होतं. मी घरी जाते. मी नेहमी थकलेली आणि कंटाळलेली असते, अगदी झोपेतून जागी झाल्यापासूनच. म्हणून आदित्य, माझा मुलगा, आम्हाला म्हणतो, आई, माझ्या प्रिया, तुला काय झालं आहे? मी त्याला म्हणते, थकलेली आहे. तो म्हणतो, ठीक आहे, मी तुझ्यासाठी एक कप कॉफी बनवतो, ती तुला बरं करेल. मी म्हणते, ठीक आहे माझ्या प्रिया, मला एक कप कॉफी बनव. मी कॉफी पिते आणि मला स्वतःला माझ्या जागेवर किंवा जिथे बसलेली आहे तिथे झोपलेलं दिसतं. मी काहीही पूर्ण करत नाही. उदाहरणार्थ, मी उठते, कॉफीचा कप सिंकमध्ये ठेवते आणि बस. मला स्वतःला गोंधळलेलं दिसतं. मी झोपायला जाते आणि मुलाला सोडते. मग हे काय आहे? नेमकं काय होतं आहे? हे कुठे होत आहे? म्हणून मी स्वतःशी विचार केला की कॉफी मला ताजे तलावे करत नाही, कॉफी मला झोपवते. आणि मी जागी झाले तेव्हा थकलेली असते आणि मला दिवसभर झोपायचं असतं. पूर्ण दिवस मी थकलेली आणि झोपायला इच्छुक असते आणि मी ताजा होण्यासाठी कॉफी पिते आणि मी आणखी झोपते. मग काय समस्या आहे? मग ईश्वराने मला एक गोष्ट प्रेरित केली जी मी कधीही कल्पना केली नव्हती किंवा माझ्या मनात आली नव्हती. मला माझ्या मुलावर, आदित्यवर शंका आली. माझा मुलगा खरंच असं काही करत असेल का? माझा मुलगा जो मी वाढवला, ईश्वराचा आभार चांगला वाढवला, माझ्या घरात कधीही हरामचा पैसा आला नाही, माझा किंवा त्याच्या वडिलांचा. म्हणजे आमच्याकडे कोणी वाईट नाही किंवा मी काही वाईट केलं नाही ज्यामुळे माझा मुलगा असा निघेल. म्हणून मी स्वतःला म्हणाले, ठीक आहे, काही नाही, मी स्वतःला सिद्ध करेन की माझ्या मनात येणारे हे विचार खरे नाहीत किंवा माझ्या मनात आलेली ही प्रेरणा किंवा ही कल्पना खरी नाही. माझा मुलगा असं करेल यावर विश्वास ठेवणं शक्य नाही.
पण मी खरंच कोणत्याही ठिकाणी बसत नाही, फक्त माझ्या घरात. म्हणून मला त्याच्यावर शंका आली. मला आता माझी शंका निश्चितपणे दूर करायची होती किंवा म्हणतात तसं शंकेला निश्चिततेने तोडायचं होतं. मी ठरवलं की मी नेहमीपेक्षा जास्त थकलेली आहे असं दाखवेन आणि घरी जाईन आणि आदित्य माझ्या मुलाला सांगेन की मला कॉफी बनव. आणि मी खरंच असं केलं. आणि खरं सांगायचं तर मी स्वतःशी प्रार्थना करत होते की काहीही घडू नये. जरी माझा मुलगा असं करत नसेल तरी मला अजूनही समजत नव्हतं मग कोण. पण मी एका आईच्या हृदयाने प्रार्थना करत होते की माझा मुलगा तो वाईट माणूस नसावा. मी खरंच असं केलं. मी घरी गेले. मी आधीच थकलेली आणि कंटाळलेली होते. खरंच मी त्याला म्हणायला लागले, आदित्य, मी खूप थकले आहे. तो म्हणाला, ठीक आहे आई.
माझ्या डोळ्यांचा तारा, आता एक कप कॉफी तुला ताजं करेल. मी त्याला म्हणाले, आदित्य माझ्या प्रिय, तू जी कॉफी बनवतोस ती मला ताजं करत नाही. तो म्हणाला, नाही आई, खरंच ती तुला ताजं करेल, फक्त तू इथे बसेस, स्वतःला ताजं कर, टीव्ही पहा किंवा काहीही, आणि मी तुझ्यासाठी कॉफीचा कप आणतो. आणि खरंच तो आत गेला आणि मला कॉफीचा कप दिला. मी त्याला म्हणाले, मी इथे बसू शकत नाही, मी बेडरूममध्ये जाऊन बसेन. मी बेडरूममध्ये गेले आणि अर्थातच मी हेतुपुरस्सर त्याला दाखवलं की मी आधीच कॉफी प्यायली आहे आणि मी ती रिकामी करून सिंकमध्ये ठेवली आणि मी बेडवर झोपायला गेले. आणि जे रोज घडत होतं तेच घडलं की मी कॉफी प्यायली आणि झोपले. आणि हा माझा नेहमीचा रुटीन होता. मी बेडवर बसले होते, माझ्या हृदयाचे ठोके खूप जास्त होते, माझं डोकं थांबत नव्हतं, ते काम करत होतं. मला समजायचं होतं काय आहे, काय घडलं, कसं, खरंच काही घडणार आहे का, माझा मुलगा असं करणार नाही. आणि मी स्वतःशी खूप मोठा संघर्ष करत होते. आणि त्या क्षणांमध्ये, ज्या क्षणांमध्ये मी विचार करत होते आणि प्रार्थना करत होते की माझा मुलगा असं काही करत नसेल, तेव्हा मला माझा मुलगा आदित्य जसा मी त्याला जन्म दिला तसाच माझ्याकडे येताना दिसला आणि हसत होता. तू हे काय करतोस आदित्य, तू असं कसं करू शकतोस माझा मुलगा, खरंच विश्वास बसत नाहीये. आणि मला असा तीव्र मानसिक आघात झाला. मी ओरडत राहिले, किंचाळत राहिले, ओरडत राहिले, किंचाळत राहिले. माझा मुलगा असं कसं करू शकतो? माझा मुलगा, माझा मुलगा. मी एकटीने त्याला वाढवलं. मी त्याची आई आणि वडील दोन्ही आहे. त्याच्याशी त्याच्या वडिलांचा संबंध फक्त फोनवर आहे. तो माझ्याशी असं कसा करू शकतो? आणि मी काय केलं त्याच्या संगोपनात, मी काय प्रभाव टाकला त्याच्या संगोपनात ज्यामुळे तो असा निघाला? आणि मी विचार करत होते आणि ओरडत होते आणि माझ्या डोक्यात विचार येत होते, खूप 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 येत होते. माझ्या ओरडण्यासोबत मी संपूर्ण जग एकत्र केलं, लोकांना एकत्र केलं. आदित्यने अर्थातच त्याचे कपडे घातले आणि पळून गेला. त्यावेळी तो त्याच्या एका मित्राकडे लपायला गेला. अर्थातच मला त्यावेळी माहीत नव्हतं तो कुठे आहे. आणि मला प्रथम विचार आला की मी माझ्या मुलाविरुद्ध तक्रार करेन, मी माझ्या मुलाविरुद्ध तक्रार करेन. शांत हो, कोणीही असं करत नाही, संपूर्ण जगाला बदनाम करू नकोस, नाही, हे हराम आहे, तू त्याचं भविष्य उद्ध्वस्त करशील, तू लोकांसमोर बदनाम होशील. मी माझ्या मुलाविरुद्ध तक्रार करेन आणि खरंच मी त्याला शिक्षा करेन, मी त्याला मारेन आणि गुन्हेगार होईन. नाही, कायद्याने मला माझा हक्क मिळेल. मी थेट गेले आणि पोलीस अधिकाऱ्याला भेटले आणि त्याला सर्व काही सांगितलं. आणि अधिकारी खरोखरच अवाक झाला, तुम्ही काय सांगत आहात? मी त्याला म्हणाले, तुम्ही ऐका, मला माझा मुलगा, मी तपासणी केली आणि मला कळलं की मी गरोदर आहे. आणि मला सांगितलं की तू अंमली पदार्थ घेतेस आणि तू गरोदर आहेस आणि मला खरंच काहीही घडलं नाही कोणाशीही आणि मी वेड्यासारखी होत आहे. मी ज्या ठिकाणी बसते ती माझं घर आहे, मी कुठेही जात नाही. मग माझ्यासोबत कोण आहे? कोणीही नाहीये माझ्यासोबत, फक्त माझा मुलगा. म्हणून मला त्याच्यावर शंका आली. आणि मी म्हणत होते,
कदाचित तो नसेल. आणि मी असं असं केलं आणि मी खात्री केली, मी त्याला रंगेहात पकडलं.
आणि मी पोलीस अधिकाऱ्याशी बोलायला लागले आणि मी हिस्टेरियाच्या अवस्थेत होते. अर्थातच मी रडत होते आणि कोलमडले होते आणि मला शब्दही नीट जमत नव्हते. शेवटी त्याने माझ्यासाठी तक्रार नोंदवली आणि माझ्या मुलाला आदित्यला पकडण्याचा आणि आणण्याचा आदेश तयार केला. आणि खरंच काही तासांनी त्यांना त्याला पकडता आलं आणि त्यांना कळलं की तो त्याच्या एका मित्राकडे लपला होता. त्यांनी आदित्यला आणलं. आदित्य, तुझी आई असं असं सांगते, खरंच तू असं केलंस? तो म्हणाला, नाही. मी ओरडायला लागले आणि किंचाळायला लागले आणि त्याला म्हणाले, नाही, तू असं केलंस, सत्य सांग. मी विश्वास ठेवत नाही, पण मला समजायचंय कसं आणि का. म्हणून आदित्य, माझा मुलगा, त्याच्या कोलमडलेल्या अवस्थेत कबूल करायला लागला आणि सांगायला लागला की तो एक तरुण मुलगा आहे, किशोर वयात अर्थातच त्याला काही गोष्टी आणि विचित्र भावना येतात जी त्याच्या आयुष्यात पहिल्यांदा येतात. आणि त्याने शाळेत काही मित्रांची ओळख करून घेतली. जरी ते चांगल्या वर्गातील असले तरी ते वाईट मुलं नव्हते, म्हणजे त्यांचे कुटुंब चांगले होते. आणि तरीही दुर्दैवाने त्या निकृष्ट मोबाईलने, त्या निकृष्ट अश्लील चित्रपटांनी आणि त्या निकृष्ट वेबसाईट्सनी, ज्यांच्यापासून आपण सुटका करू शकत नाही, ज्यामुळे तरुणाला ती गोष्ट आजमावायची इच्छा होते आणि तो ती भावना आणि साहस पाहतो आणि त्याला वाटतं की असं केल्याने तो पुरुष होईल. म्हणून त्याला खरंच ती इच्छा आली आणि त्याला वाटलं की तो पुरुष आहे आणि त्याला ती गोष्ट करायची आहे. त्याला ती भावना जाणवत होत्या त्या अश्लील चित्रपटांमुळे दुर्दैवाने. मग तू कुठे माझ्या मुला? मी नेहमी तुझ्यासोबत आहे, मी नेहमी शाळेत आणि शिकवणीला आहे आणि मोबाईल्स त्यांच्या हातात आहेत. त्याला ती गोष्ट करायची आहे जी तो करू इच्छितो. मग तो काय करणार? त्याच्याकडे कोणतीही संधी नाही, त्याच्या मार्गात मुली नाहीत, त्याचे मुलींशी संबंध नाहीत, तो मुलींशी बोलत नाही, त्याला कोणाशीही संपर्क नाही. त्याला असं करण्याची संधी नाही. फक्त एकाच व्यक्तीशी तो असं करू शकतो, त्याच्या आईसोबत. त्याला ही कल्पना आली. मला माहीत नाही कोणत्या सैतानाने त्याच्या डोक्यावर बडवली आणि त्याने खरंच ती गोष्ट आजमावायचं ठरवलं. तू आदित्य एक सेकंदही संकोच केलास नाहीस? तो म्हणाला, मी संकोच केला, पण माझ्या इच्छेच्या भावनेने आणि ती गोष्ट चाखण्याच्या इच्छेने मला त्यावेळी जाळलं. आणि जेव्हा तू पहिल्यांदा असं केलंस आदित्य? तो म्हणाला, जेव्हा मी पहिल्यांदा असं केलं तेव्हा मी माझ्या आईला पाहिलं, तेव्हा मला ती भावना जाणवली, मला उत्तेजना जाणवली आणि मला वाटलं की मला तिच्याशी व्यवहार करायचा आहे, कारण ती एकमेव स्त्री आहे जिच्याशी मी ती गोष्ट आजमावली आणि मी कधीही कोणत्याही मुलीशी संबंध ठेवला नाही. म्हणजे तू आदित्य माझ्या मुला, तू कोणालाही त्रास दिला नाहीस. मग तू माझ्याशी असा संबंध ठेवलास जो हराम आहे, जो ईश्वर, धर्म आणि मानवते यांनी निषिद्ध केलाय. म्हणजे तू सर्व मर्यादा ओलांडल्यास, शरीराच्या मर्यादा, कायद्याच्या मर्यादा, धर्माच्या मर्यादा, सर्व काही, मानवतेच्या मर्यादा. मी तुझी आई, जिने तुला वाढवलं, जी तुझी काळजी घेतेय. मी आदित्य माझ्या मुलाच्या कबुली जबाबाने आणि त्याच्या बोलण्याने वेडी होत होते आणि अधिकारीही खरंच वेडा होत होता, न्यायाधीशही वेडा होत होता. माझ्या या प्रकरणाबद्दल ज्यांना माहीत होते ते सर्व वेडे होत होते.
समस्या अशी होती की मला या सर्वानंतरही खूप लोकांचा पाठिंबा मिळाला नाही. ते मला म्हणाले, तू स्वतःला बदनाम केलंस, तुझ्या मुलाला बदनाम केलंस, तुझ्या नवऱ्याला बदनाम केलंस. माझ्या नवऱ्याचं माझ्याशी वागणंही चांगलं नव्हतं आणि असं वाटत होतं की मी काहीतरी केलंय ज्याची मला शिक्षा होतीये, जरी मी माझ्या मुलाला कधीही वाईट संगोपन केलं नाही. मी त्याच्याशी कधीही वाईट वागले नाही. मी कधीही माझ्या शरीराचा एकही भाग दातावला नाही. म्हणजे मी काहीही चूक केली नाही. त्याच्या संगोपनात, जसं मी तुम्हाला सांगितलं, मी त्याला धर्म चांगला शिकवला, त्याला सर्व काही माहीत आहे, मी त्याला सर्व गोष्टींवर जागरूक ठेवलं. म्हणजे माझ्या घरात कधीही हरामचा पैसा आला नाही. मग मी माझ्या मुलाशी आणि त्याने माझ्याशी केलेल्या चुकीबद्दल काय करायचं? आणि ती माझ्याशी घडली. मीच ती स्त्री आहे जी या प्रकरणात अन्याय झालेली आहे. लोकांनी मला दोष द्यायला सुरुवात केली, मला जबाबदार ठरवलं. तू असं कसं केलंस, तू हे कसं बोललंस, तू लोकांना तुझ्याशी काय घडलं हे कसं कळू दिलंस? मग मी खरंच चूक आहे का? माझा नवरा मला दोष देतो, तो मला दोष देतो. माझ्या आजूबाजूच्या बहुतेक लोकांचं मत आहे की मला असं करायला नको होतं आणि मला हे माझ्या आणि त्याच्यामध्ये सोडवायला हवं होतं. तू गर्भ काढायला हवा होता आणि बस. ठीक आहे. आणि माझा मुलगा जेव्हा तो असं करतो, मी त्याला कोणत्याही शिक्षेशिवाय जगू द्यायचं का? ही योग्य संगोपन आहे का? मला खरंच माहीत नाही. कृपया मला सांगा, मी या कथेत खरंच चूक आहे का? मी खरंच माझ्या आजूबाजूच्या लोकांकडून पाठिंब्याला पात्र आहे का? आणि जर मी चूक आहे तर माझी या संपूर्ण कथेत काय चूक आहे? कृपया मला सांगा. आपण आता अशा काळात आहोत की माणूस त्याच्या बोटांवरही शंका घेईल. आता कशावरही विश्वास नाही. आणि दुर्दैवाने आपण ज्या तंत्रज्ञानात आहोत ते आपल्यावर खूप संकट आणेल. मोबाईल्स, वेबसाईट्स आणि आपल्या आयुष्यातील खूप गोष्टी. दुर्दैवाने आपण आपल्या मुलांना आणि त्यांच्या मानसिकतेवर नियंत्रण ठेवू शकत नाही. आणि म्हणूनच मी माझी कथा सांगते. माझ्या अनुभवातून शिका आणि फायदा घ्या आणि तुमच्या मुलांचं अधिक बारकाईने निरीक्षण करा, जे तुम्ही करायला हवं त्यापेक्षा खूप जास्त. आणि ईश्वर तुमचं रक्षण करो. आणि मी कधीही इच्छा करणार नाही की कोणतीही स्त्री माझ्या परिस्थितीत यावी, कारण खरंच खरंच ही अशी परिस्थिती आहे की ती मरू शकते किंवा वेडी होऊ शकते. आणि यासह आजची कथा संपते. मी मनापासून इच्छा करते की आपण यातून काही धडा घ्यावा, मग ती आई असो किंवा मुलगा. आणि मी इच्छा करते की जर तुम्ही कथा इथपर्यंत ऐकली असेल तर खाली कॉमेंट्समध्ये तुमचं मत शेअर करायला विसरू नका, कारण ते मला खरंच महत्त्वाचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन सक्रिय करा, जेणेकरून माझ्याकडून सर्व नवीन कथा तुम्हाला मिळेल. आणि कृपया तुमच्या मित्रांना आणि प्रियजनांना शेअर करा, जेणेकरून तेही आमच्यासोबत आजची कथा पाहू शकतील.